नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाविद्यालयीन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या आर्थिक मानसिक छळाच्या विद्यापीठाकडे तक्रारी. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. दीक्षाभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील कथित गैरप्रकरण आणि कर्मचाऱ्यांना दिला जाणारा मानसिक त्रास याची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्यात जाणार आहे. विद्यापीठ अधिसभा सदस्याची जोरकसपणे ही मागणी लावून धरल्यानंतर कुलगुरू डॉक्टर मनाली क्षीरसागर यांनी चौकशी समिती स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय दीक्षाभूमी येथे योजनेअंतर्गत पदोन्नतीचे प्रस्ताव मुद्दाम प्रलंबित ठेवण्यात आले असून हे ठाम लवकर करून देण्यासाठी दोन लाख रुपयाची मागणी करण्यात आल्याचाही आरोप आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या शनिवारी झालेल्या अधिसभा बैठकीत सदस्य डॉक्टर नितीन कोंगरे यांनी प्रस्ताव मांडत कारवाईची मागणी केली. अखेर याबाबतच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली असून स शिक्षकांनी आश्वासित प्रगती योजना रोखून ठेवण्याच्या प्रणालीची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करण्यात येणार आहे. अधिसभा सदस्य नितीन कोंगरे यांनी बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचा प्रस्ताव मांडला. त्यांनी सांगितले की एक वर्षापासून महाविद्यालयातील कॉलेजमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मानसिक व आर्थिक स्वरूपात त्रास दिला जात आहे. एका महिला प्राध्यापिकेने विद्यापीठाकडे आतापर्यंत वीस तक्रारी दाखल केलेल्या आहेत, अशी त्यांनी माहिती दिली. यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनासुद्धा त्रास सहन करावा लागत असून त्यांची पदोन्नतीसुद्धा दिल्या जात नाही. त्यांचे काही महिन्याचे वेतन रोखून धरण्यात आल्याचेही प्राध्यापक कोंगरे यांनी यावेळी सांगितले. तसेच निवृत्तीचे प्रकरणही प्रलंबित ठेवले जात असल्याचे निदर्शनात आणले. यावर विद्यापीठ प्रशासनाने महाविद्यालयात तीन वेळा पत्रे पाठवल्याचे सांगितले. मात्र केवळ वारंवार पत्रव्यवहार म्हणजेच नैसर्गिक न्याय देणे कितपत योग्य आहे, असा प्रश्न अधिसभा सदस्यांनी उपस्थित केला. सर्व तक्रारीची सखोल चौकशी करण्यासाठी चौकशी समिती नेमावी आणि दोषी आढळल्यास कार्यकारी प्राचार्याविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी कोंगरे यांनी केली. महाविद्यालयामध्ये शिक्षकांना महिलांच्या तक्रारीच्या निवारणासाठी आवश्यक असणारी विशाखा समितीची स्थापना करण्यात आलेली नसल्यास कोंगरे यांनी स्पष्ट केले. विविध व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू असताना विद्यापीठाची तपासणी पथके भेट देतात तेव्हा अशा गंभीर बाबी त्यांच्या लक्षात का येत नाही, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.